शरद पवार हे दिवंगत अजितदादांच्या अंत्यसंस्कारानंतर विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर गेले, जिथे सहकाऱ्यांना स्मारकाविषयी सूचना दिल्या आणि त्यानंतर ते मुंबईला रवाना झाले. दिल्लीत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळे पवारांनीही सांगितलं होतं की ते राजधानीत जाणार आहेत आणि सभागृहात उपस्थित राहतील. मुंबईत आल्यानंतरही पवार कुटुंबियांचे स्नेही सांत्वनपर भेटी देत होते आणि उद्योगपती गौतम अदानी यांनीही मुंबईतलं निवासस्थान सिल्वर ओकवर पवारांची सांत्वनपर भेट घेतली. अर्थातच ही भेट सांत्वनपर होती, कारण अदानी आणि पवार कुटुंबाचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि स्वतः अदानी असो किंवा सुप्रिया सुळे यांनी हे जाहीरपणे सांगितलेलं आहे. बातमी आता इथून पुढे सुरू होते ती अशी की पवारांनी दिल्ली दौरा अचानक रद्द करून ते पुन्हा बारामतीला परतले, कारण सध्या राज्यात ज्या घडामोडी घडतायत आणि पवार गटातल्या नेत्यांची जी भावना आहे ती पुढे नेण्यासाठी स्वतः पवार सक्रिय आहेत आणि यात त्यांना साथ आहे ती खुद्द पार्थ पवारांची. मुंबईत सुनेत्रा वहिनींचा शपथविधी झाला तेव्हा पार्थ पवार हे सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्यासोबत होते आणि पुढच्या आठवडाभरात ज्या घडामोडी होणार आहेत त्यात सगळी सूत्र पार्थ पवार हाताळणार आहेत. ही सगळी सूत्र हातात घेण्याआधीच गृह विभागाकडून पार्थ पवारांना पुणे जमीन खरेदी प्रकरणात एक क्लीन चिट मिळाली आहे. मुंबईत अदानींची भेट, त्याआधी झालेली पार्थ आणि शरद पवारांची चर्चा, या सगळ्या दरम्यान पार्थ पवारांना मिळालेली क्लीन चिट आणि पवारांनी पुन्हा बारामतीत जाणं हे खरंच योगायोग आहेत की याचा आपापसात खरंच काही संबंध आहे, तेच मी या व्हिडिओत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story dot com. Sharad Pawar आणि पार्थ पवार यांच्यात आधीची जी भेट झाली त्याची पवारांनी दिलेली अधिकृत माहिती अशी होती की दादांचं स्मारक बांधण्याविषयी दोघांची यात चर्चा झाली होती. शरद पवार पुन्हा बारामतीत गेल्यानंतरही अजितदादांचं स्मारक कसं असावं हाच मुद्दा असणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याआधी सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे ती म्हणजे दोन्ही कुटुंबातला संवाद सुरू होणं. तीच वेळ आता आली आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत बारामतीत सगळ्या पवार कुटुंबाच्या वारंवार बैठका आणि भेटीगाठी होणं अपेक्षित आहे आणि त्यातला अजेंडा हा दादांचं स्मारक असणार आहे. विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर स्मारक बांधण्याचं नियोजन आहे, ज्यात अजित सृष्टी तयार केली जाईल किंवा अजितदादांना कायमस्वरूपी जिवंत ठेवणाऱ्या सर्व आठवणी तिथे असतील. या निमित्ताने पुढच्या काही दिवसात पवार कुटुंब वारंवार भेटणार आहे आणि हरवलेला संवादही सुरू होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्या यासाठी पवार तर आग्रही आहेतच, पण आता पार्थ पवारांनी पक्षाची सगळी सूत्र हातात घेणं यासाठी गरजेचं आहे असं पवार गटातल्या नेत्यांना वाटतं. कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचं महत्त्व कमी होईल आणि त्यामुळेच ते विरोध करतायत असं पवार गटातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. पण पार्थ पवार जर यासाठी अनुकूल राहिले तरच हा विषय मार्गी लागू शकतो. सध्या सुनेत्रा पवारांसह पार्थ आणि जय पवार हे दोघेही बारामतीतच आहेत आणि तेराव्यापर्यंत सर्व बारामतीतच असणार आहेत. पार्थ पवारांनी सगळ्या निर्णय प्रक्रियेत एंट्री करण्याआधी त्यांच्यासाठी एक दिलासादायक घटना घडली, ती म्हणजे पुणे जमीन खरेदी प्रकरणातून त्यांना जवळपास क्लीन चिट मिळाली. कारण या घोटाळ्याचं चार्जशीट दाखल करण्यात आलंय आणि त्यात पार्थ पवारांचा कुठेही संबंध नाही. जेव्हा मीडिया कंपनीने मुंडव्यातली चाळीस एकर शासकीय जमीन मोफत घेतली त्या कंपनीचे पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील संचालक आहेत. मात्र दिग्विजय पाटलांवर ठपका ठेवण्यात आलाय, तर पार्थ पवारांचं यात कुठेही नाव नाही. दुसरीकडे शीतल तेजवानी या प्रकरणात अजूनही तुरुंगात आहेत. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने माहिती दिली आहे की या प्रकरणातलं चार्जशीट फाईल करण्यात आलेलं असलं तरी तपास सुरू आहे आणि गरज पडल्यास पुरवणी दोषारोपपत्र दाखल केलं जाईल. पार्थ पवारांना गृह विभागाकडून मिळालेला हा एक दिलासा आहे. यापूर्वीच एक माहिती समोर आली होती की पार्थ पवार हे राज्यसभेवर जातील आणि पक्षाचे राष्ट्रीय स्तरावर सूत्र सांभाळतील. पण पार्थ पवार हे दीर्घकालीन निर्णय घेणार असल्याचं एका बैठकीतून समोर आलंय. सुनेत्रा वहिनींची राज्यसभेची जी जागा आहे त्याची टर्म आता फक्त दोन वर्षांची उरली आहे आणि पार्थ पवार हे पूर्ण सहा वर्षांची टर्म असलेल्या जागेवर जाणार आहेत. पक्षाच्या एका बैठकीत त्यांनी हे मत बोलून दाखवल्याचीही माहिती आहे. आता यानंतर बारामतीत होणारा दादांचा दशक्रिया विधी, स्मारकाचं नियोजन आणि पवार कुटुंबाला भेटण्यासाठी येणारे मान्यवर या पार्श्वभूमीवर पुढचे काही दिवस पवार कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचे असतील आणि त्यासाठीच पूर्ण पवार कुटुंब आता बारामतीत जमलंय, ज्यासाठी पवारही दिल्लीला न जाता पुन्हा बारामतीत दाखल झाले. पवार कुटुंबावर प्रेम करणारे लोक किंवा दोन्ही राष्ट्रवादीचे समर्थक यांना दोन्ही कुटुंब एकत्र येणं तर अपेक्षित आहेच, पण त्यासोबतच पक्षावर कमांड ही पवार कुटुंबातल्याच कुणाची तरी असावी हे सुद्धा अपेक्षित आहे. पवार हे नेहमी लोकभावनेची भाषा बोलणारे नेते म्हणून ओळखले जातात आणि लोकांना काय हवंय ते पवारांनी अचूक ओळखलंय. पार्थ आणि शरद पवार यांची बारामतीतली ही भेट फक्त कौटुंबिक भेट नव्हती, तर सगळे विधी उरकल्यानंतर काय होणार आहे त्याचे संकेत देणारी ती भेट होती. पवारांनी पार्थला विश्वासात घेण्याचा अर्थ हा आहे की मुंबईत काहीही घडामोडी घडलेल्या असल्या तरी सूत्र गोविंद बागेतूनच हलणार आहेत. अदानी यांना विरोधक उपहासाने मेसेंजर ऑफ गॉड म्हणत असतात आणि पवार अदानी भेटीत भविष्यातल्या वाटचालीवर चर्चाही झालेली असणं अपेक्षित आहे किंवा किमान पवारांना यावर काय वाटतं हे मत अदानींपर्यंत पोहोचलेलं आहे असं राजकीय जाणकार गृहीत धरतायत. पवारांची गरज भाजपला राज्यात नाही तर केंद्रात आहे. पवारांचे जे आठ खासदार आहेत ते काठावरचं बहुमत असलेल्या मोदी सरकारला आणखी बळकट करण्यासाठी पुरेसे आहेत आणि राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा पाया हा केंद्रात जी गरज आहे त्यावरच रचला जाणार आहे. त्यामुळेच पवारांनी दिल्लीत न जाता पुन्हा बारामतीत येणं ही त्यांची सध्याची कुटुंब प्रमुखाची भूमिका अधोरेखित करतं आणि पुढच्या घडामोडीही पवारच हाताळतील हे स्पष्ट करतं. पार्थ पवार हे मुंबईतल्या कार्यालयात पदाधिकाऱ्यांना भेटून आल्यानंतर सध्या बारामतीत आहेत आणि सांत्वनपर भेटीसाठी येणाऱ्या लोकांच्या भेटी घेत आहेत. दादांना अखेरचा निरोप दिल्यानंतर तातडीने शपथविधी उरकून घेण्यात आला होता आणि सुनेत्रा पवारांनाच उपमुख्यमंत्री म्हणून शपथ देण्यात आली. यात राष्ट्रवादीचे रणनीतिकार नरेश अरोरा, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय स्तरावर पक्षाचं काम पाहणारे प्रफुल्ल पटेल यांची भूमिका महत्त्वाची होती. पवारांनी तेव्हा सांगितलं होतं की आपल्याला या शपथविधीची काही कल्पना नाही. मात्र पवारांनी हे वक्तव्य केल्यानंतर तासाभरातच पार्थ पवार त्यांना भेटायला गोविंद बागेत गेले होते. येत्या काळातल्या घडामोडीही स्टोरी डॉट कॉमवर आम्ही अशाच व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू.